प्रभाग चारमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुमित कांबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांच्या उपस्थितीत संपन्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सुमित कांबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज सुभाषनगर येथील मसोबाच्या मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचले असून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कोरोना महामारीच्या काळात जनतेची प्रामाणिक सेवा केली असल्याने जनतेच्या मनात उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जिव्हाळा आहे शिवसेना मशाल ही जनतेच्या मनात असून शिवसेना सत्तेत असताना जनतेच्या हिताची कामे उद्धव ठाकरे यांनी केली आहेत त्यामुळे जनता आम्हाला प्रभाग क्रमांक चारमधून मोठ्या मताधिक्याने दे निवडून देईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला यावेळी सुमित कांबळे यांचे वडील दिवंगत अरुण भीमराव कांबळे यांच्या आठवणीने अश्रू त्यांना अनावर झाले मजोबाच्या दर्शनानंतर स्वामी समर्थ मंदिर नगर दर्ग्याचे व दत्त कॉलनी दत्त मंदिर या ठिकाणी आशीर्वाद घेत पदयात्रा काढली यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते विशालसिंग राजपूत उपजिल्हाप्रमुख महादेव अण्णा मगदुम जिल्हा उपसंघटक साजिद अली पठाण तालुका प्रमुख विश्वास कांबळे तालुका संघटक किरण कांबळे मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर शहर प्रमुख सूरज भोसले शहर प्रमुख शाकिरा जमादार जिल्हा संयोजक फिरोज मुल्ला पांडू लोहार मनोज आवळे सचिन कोरे मोठ्या संख्येने नागरिक महिला उपस्थित होते आपल्या विकासाची कामं जी असतील ती कामं आपल्याला सगळी कामं तुम्ही निवडून द्याल अशी ग्वाही ठेवतो आणि त्याचं चिन्ह आहे मशाल त्या मशाल चिन्हावर आपण येणाऱ्या पंधरा तारखेला त्याचं बटन दाबवून आपण जुईतला आपण विजयी करायचं आहे हे विजयी करत असताना आपल्याकडे अनेक लक्ष ठेवा आम्ही येतील अनेक लोक येतील मी असं करतो मी तसं करतो मी असं करणार आहे मी तसं करणार आहे पण कुठल्याही या गोष्टीला तुम्ही वळी पडू नका तुम्ही ठाम राहा आम्ही सगळे जिल्हा प्रमुख आणि सगळे आम्ही त्यांच्या ठाम आहे आमचा सगळा पक्ष आम्ही तुमच्या पाठीची ठाम आहे एवढं सांगतो तुम्ही ज्या ज्या वेळेला आम्हाला बोलवाल ज्या ज्या गोष्टी तुम्ही सांगाल या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीचे आम्ही ठेवून सुमितला तुम्ही विजय करणारच आहे एवढं सांगतो नमस्कार जय महाराष्ट्र आज आपण मसोबा देवाच्या समोर येतं जण आपण सर्वजण जमलात आणि मिरजेतलं आराध्य दैवत आपल्या आज मसोबापासून आपण सुरू करतोय आणि मिरजेतलं आराध्य दैवत अंबा माता परत मिरजेतलं संत खाजाश्यामना मीरासाहेब यांना वंदन करतो हिंदू हृदय सम्राट आणि आपले जे महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज जानता राजा शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतातील सर्व क्रांतीवीरांना संतांना मी सातपुते प्रणाम करतो हिंदुराजे सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आदित्य ठाकरे साहेब बांगुडे पाटील साहेब इथं असलेले जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत तिथले उमेदवार सुमित अरुण कांबळे आणि इथं असलेले सर्व पदाधिकारी शिवसैनिक इथं असलेले बंधू असलेला सर्व आज तुम्ही इतक्या उत्साहानं सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या चार नंबरच्या प्रभागासाठी आपण इथं सर्वसाधारण क गट जे उमेदवार शिवसेनेचे सुमित अरुण कांबे यांचं चिन्ह हे मशाल यांनी मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या ताकदीनं आज अर्ज भरला काल व्यवस्थित छाननीत राहिला आणि त्यांनी सुरुवात एक चांगल्या पद्धतीनं केली त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांना मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देतो आणि ते आज इथून मसोबाच्या देवापासून सुरुवात केल्यामुळं मिरजेत त्यांचा पहिला शिवसेनेचा विजय असेल मी त्यांना मोठ्या प्रमाणात गावी देतो आणि तुम्हाला सर्वांना विनंती करतो तुम्ही मशाल या चिन्हावर आपलं बहुमूल्य मत देऊन आपण मतदान करा का कशासाठी करायचं मतदान प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला आमिष दाखवतील लालूच दाखवतील काय असेल ते घ्या वेग पण एक प्रभागातले कारण हा महाभाग आहे महाभागातून चांगल्या पद्धतीनं मतदान आपला शेतकरी पुत्र असून दे स्थानिक पुत्र असून दे त्याला तुम्ही द्या आणि त्यातून आपण मतदान जर चांगल्या पद्धतीनं केलं तर काय सुखसुविधा इथले जे काही काम असतील ते सुमित कांबळे करतील आणि मी पण त्यांच्या मागे तुमच्याशी काम करायला तयार आहे तुम्हाला काय देतो प्रचाराचा शुभारंभ मसोबा देवालय या ठिकाणी करत असून मसोबा मंदिराचं महात्म्य इतकं आहे की मसोबा देव रस्त्याच्या मध्ये जरी माझा रस्ता बाजून न्यायला लागतो आणि एक मी आपला प्रचार शुभारंभ मसोबा देवालयात केला आहे म्हणजे सुमितचा विजय हा निश्चितच आहे त्याला काही शंका नाही भाई कांबळे उच्च शिक्षित असून गोरगरीब घरातून आलेला आहे प्रत्येक पक्षाने उमेदवारी देतो करतो प्रत्येक पक्षाची चढावड होतच होती याच्या अगोदरच जे काही भाजपचं पॅनल होत आपणच तिथल्या लोकांनी इकडच्या तिकड सगळ्यांनी त्यांना मदत करून निवडून दिलं पण त्या लोकांनी कितपत काम केलं आणि काय नाही केलं स्वतःचे हॉटेल बेरबार लॉजिंग अवैध धंदे करण्याचे प्रकार असं करून त्यांनी महापालिके दोन नंबरचा पैसा जगा बाहेर आणला आणि आमचे नेते उद्धवसाहेब ठाकरे कोरोना काळात जनतेला वाचवण्यासाठी किती प्रयत्न त्यांनी केले अडीच वर्ष ते सर्व जनतेसमोर आहेच आपणही कुठल्या भूल थापांना बळी पडू नका आपल्या प्रभागातून एक गोरगरीब युवक निवडून जायला पाहिजे त्याच्या पाठीशी आपण राहायला पाहिजे आज पहिल्या दिवसात जे आपलं स्पिरिट आहे ते अगदी पंधरा तारखेला संध्या सहा सात वाजेपर्यंत आपलं राहायलाच पाहिजे सगळ्या प्रभागातून आपल्याला मतदान करून घ्यायचं आहे सगळ्या भागातून मतदान करून घ्यायचं आहे सुमितला आपले कोण मित्रमंडळी असतील आपले नातेवाईक असतील पाहुणे मंडळी असतील त्यांना सगळ्यांना मशालीचं सांगा किंवा मशालीलाच मतदान परिवर्तन पाहिजे असेल तर मशाल आपल्याला निवडून आणावीच लागेल महाविकास आघाडीचे विशाल पाटील खासदार आणि जयंत पाटील यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला कुठेही विचारात घेतलेलं नाही आहे तर त्यांनी उलट भाजपला मॅनेज होऊन ह्या भागात काँग्रेस आणि राष्ट्रवादी सीटाच लावली नाही आहे त्यांनी सरळ सरळ कुस्ती त्यांनी तह करून टाकलेलं आहे की बाबा तुम्ही सीटा लढवा भाजपवाल्यांना त्यांनी सांगितलं आणि त्यांनी तो उमेदवार दिला नाही आहे म्हणून सुमित भाई यांना आम्ही तो उमेदवारी दिलेली आहे तर कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका एकमेव डोक्यात मशाल ठेवा आणि कोणाचा अर्धा कप चहा प्यायला जाऊ नका आपल्याला कशाला पाहिजे कुणाचे पैसे तरी घ्यायला आणि चहा प्यायला पाचशे हजार रुपये देतील तर पाच वर्ष हिशोब काल रोजचा एक रुपया पडतो माणसाची किंमत एक रुपये दोन रुपये आहे का माणसाचं जीवन जी हे अनमोल आहे आणि आज आपण जर तो परिवर्तन पर केलं शिवसेनेचा आपला उमेदवार महापालिकेत निवडून गेला